नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक गरीब शेतकरी भेटलेले आहेत आपल्याला. एक वडूजच्या मैदानामध्ये आपण आलेलो आणि त्यांचं एक दुखापत झालेली त्यांच्या वासराला. आणि आपण पाहिलं असेल आता मगाशी वडूजच्या मैदानामध्ये आपले अखिल भारतीय बैलगाडा संघटना त्यांनी एक खोंड त्यांना घेऊन दिलेला आहे. तर त्याबद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत, नेमकं काय घडलं. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं संतोष बबन जाधव भोड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बर
माझा पहिला एक बैल पळा होता, चिमण्या मनुष्यांना बैल पळा होता.
बर.
तो असा हिंडाई वगैरे बांधल्यावर उड्या मारत असताना तो आपने आपच मोडला पायात पाठीमागच्या.
बर.
मग त्याच्यानंतर तो मोडला का माझ्यापाशी लहान एक वासरू होता आदतचा.
हा
ते पाचवडच्या मैदानावर आमचे मेहुणे सगळं खर्च करायचं.
हा.
ते म्हणले नको वगैरे, मी म्हणलो नको वगैरे म्हणल्यानंतर ते म्हणले नाही नाही आमचं आम्ही बघतो असं. मग त्या पाचवडच्या मैदानावर एक माझं वासरू मागच्या पायात म्हणजे दोन तीन जागेला मोडलेलं होतं.
बर.
मग त्यावेळेस आपले सुनील मोरे यांनी ह्याच्यावर डिसिजन घेतलं की असं असं त्या गरिबाचे म्हणजे घरच उद्ध्वस्त झाले का झालं, परत ह्यो माणूस या शर्यत शर्यत क्षेत्रात येत नाही, त्याच्यासाठी याला आपण काहीतरी मदत केली पाहिजे किंवा काही वासरू घेऊन दिलं पाहिजे.
दादा, तुमचा व्यवसाय काय ते सांगा आणि त्या वासरावर तुम्ही कसं डिपेंडेंट होता ते सांगा.
माझा व्यवसाय शेती आहे. मी काय करतो, काय थोडंफार माझं शेत आहे आणि दुसऱ्याचं काय करतो वाट्याने म्हणा किंवा असं येणं करतो आणि त्याच्यावर मी बैल सांभाळतो.
बर. हा. वाट्यानं वगैरे. हा बर. म्हणजे तो बैल बैल पळत होता, त्याची काय पारितोषिके जिंकत होता, त्यातूनच तुमचं घर चालायचं.
हा हो.
बर. काय सांगाल, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनं तुम्हाला जेव्हा काय हा निर्णय घेतला त्यावेळेस कसं वाटलेलं काय?
मला म्हणजे माझ्या हृदयापासून काही आतनं म्हणजे हुंदका आला की बाबा म्हणून अजून बी माणूस की कुठंतरी आहे, माणसासाठी माणूस झटतंय ह्या पद्धतीने मला म्हणजे माझ्या मनातनं तर हे झालं की.
बरोबर. बर.
आणि ते माझं वासरू टॉपचं होतं, म्हणजे चांगलं होतं. पाच मैदानच केलं होतं, पण पाच मैदानात त्याला अशी मागामागी चालली होती.
बर.
पण तिने ते मोरेने ते बघितलेलं पळालेलं वगैरे, त्याच्यामुळे ते घेतल्यामुळं मला काय माहीत नव्हतं.
हा.
मी वासरू घेऊन गेलो वगैरे, मागं सगळं डिसिजन झालं होतं.
नाव काय होतं त्याचं?
भारत
काय झालं नेमकं एक्झॅक्टली, काय काय प्रकार घडला?
पळत असताना काय झालं होतं, फटीवर पळत असताना खेच्या ड्रायव्हर त्यांची गाडी आहे नाही आपल्या गाडीवर येऊन त्यांना धडकली किंवा त्या वासराचं पाय मागच्या आहे ना मागचं पाय त्याच्या चाकात अडकलं गेलं, त्याच्यामुळे त्याचं त्या पायाचं तुकडं तुकडं झालं.
बर. बर. आई शपथ, म्हणजे आत्ता घरीच बसून आहे वासून.
नाही, त्यावेळेसच ते संपल्यात जमाय.
खूप म्हणजे एक दुःखद घटना अशी घडू नये घटना अशी घडली. पण दादा यातून सावरलं कसं? म्हणजे घरच्यांचा पण महत्वाचा रोल होता तुमचं.
नाही, तिथून मी कलडोनला माझे मेहुणे असतात, मग तिथून मी कलडोनला गेलो आणि तिथं सासरे वगैरे म्हणले काय तुम्ही हे घेऊ नका की टेन्शन घेऊ नका, मी देते पैसे.
हा हा. हा, टेन्शन घेऊ नका. बर.
जर कोण परत म्हणजे मला हे कळालं नव्हतं किंवा हे आपले अरे म्हणले तर दादा तुम्ही टेन्शन घेऊ नका हे असं तसं.
हा. हा.
आपण पैसे देऊ, आपण परत नाही करू असं म्हणजे आमचे सासूबाई सासरे मेहुणे सगळ्यांनी मला म्हणजे दिलासा दिला आहे.
दिला असेल.
हां, मग त्याच्यानंतर हे परत ना असं माग पाठीमागं झाले, अरे आहेत ना हे आपलं म्हणजे मेहुण्याप्रमाणेच आहेत.
बर.
मग ते म्हटलं दाजी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, माझ्या मामाचे गाव आहे, मी काहीतरी म्हणजे हे करतो.
तरी दादा अं, मागणी कितीची आलेली त्या वासराला?
त्या वासराचे शेवट आपल्या काय मैदानचं नाव आपण राहिलेलो कारव, कारव्याला साडेतीन लाखाला ते पावणे चार लाखापर्यंत मागितलेलो.
हा, म्हणजे एक प्रकारे दादा कुठंतरी सेट झाला असतं शंभर टक्के.
तिथं जिथं जाईल तिथं का नाही तो सहजासहजी गट पास केल्याशिवाय राहत नव्हता, कडन असू नाही कसं बी असो.
हा, म्हणजे भरपूर अपेक्षा होत्या त्याच्याकडनं.
हा, आणि पाचच मैदान केलेली होती त्यानं.
पाचच मैदान केले. बर. अं, दादा अं, आता अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने हे वासरू तुम्हाला घेऊन दिले, कसं काय म्हणजे वासराचं भवितव्य कसं पाहताय? अं, वासरू म्हणजे अं, अं, चांगलं दाटणीचं एक प्युअर खिलार आहे, कसं पाहताय भवितव्य?
शेचं गुणवत्ता किंवा त्याचे जात वगैरे म्हणजे मला लहानपणापासूनच बैलाचा नाद आहे, आमच्या वडिलापासून किंवा हे, मग त्याला बघूनच मी ते पारखला.
बर
त्यांच्या दावणीला बरेच असे वासरं होते, पण त्यात मी म्हटलं मला हे वासरू पाहिजे आहे.
बर. हा,
मग ह्या पद्धतीने हे वासरू पारखलं आणि घेऊन आलोय.
तुम्ही स- कुणाला सांगितलं की बाबा हेच वासरू पाहिजे मला म्हणजे?
शे जसे की माळशिरसचे माणसं आहेत ना किंवा आपले मोरे आहेत, हां, ह्यासनी सगळ्याचे म्हणजे हे असं असं वासरू पाहिजे.
हा, भैया चोरमले. हा, बर. आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना म्हणजे कॉन्टॅक्ट झालेला वगैरे कसं काय?
त्यांचं कॉन्टॅक्ट कसं झालं म्हणजे मोरे साहेब आहेत ना, त्यांनी त्यासनी कॉन्टॅक्ट केलं, ते म्हणले तुम्ही बिनधास्त राहा, आम्ही तुम्हाला जे बोटन धावचाल ते वासरू घेऊन देऊ, असं त्यांनी एकदम.
हा, साधारणतः किती रुपयाला वासरू घेतले हे त्यांनी सांगा.
शेचे आता पन्नास हजाराची खरेदी आहे.
बर, सांगा आपलं.
माझं नाव निलेश शिंदे, कलेढोण.
बरं, कसं वाटतंय आज अं, एक नवीन खोंड तुमच्या दावणीला आलंय आणि अं, लक्ष्मी आल्यासारखंच झालंय, काय सांगाल?
खूप आनंद झालाय.
हा.
सर्व कमिटीचं आभार.
अं, दादा अं, भवितव्य कसं पाहताय म्हणजे तुमचं पहिलं कोण पळायचं त्यासारखं कुठे आहे का म्हणजे? अं, बर.
बघूया आता काय होतंय.
अं, तयारी कशी करून घेणार आहात आता?
आता तयारी कसं आहे, त्याला नेणार, त्याला कसं आहे वैसं म्हणजे आपल्या हाताखाली आलं पाहिजे, आपली ओळख घेतली पाहिजे किंवा हे.
बर
मग आमच्या घरी अवताची बैल आहेत, मग ते बी पळत होते पहिलं, पण अवताची बैल त्याच्या संग एकदा दोन तासाला झोपून त्यांना फिरवणार.
बर बर.
परत आमच्या मेहुण्यांचे दुसरे दोन बैल आहेत ते त्याच्या संग फेर वगैरे त्यांच्या संग रेसल वगैरे देऊन त्यांना बघायचं कसं कसं करतोय, असं हळूहळू तयारीत मार्गाला लागायचं.
सर्वसामान्यांचं राहिलंय का हा खेळ?
सर्वसामान्याच राहिलेले नाही, अजिबात राहिलेलं नाही.
हा.
कसं आहे माहिती आहे का, माणसांना आता करायचं बी आणि इथं घालवायचं असं झालेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला दुसऱ्याची साथ असल्यामुळं आम्ही इथंपर्यंत आहे, नाहीतर आम्हाला या क्षेत्र प परवडतच नाही.
अं, वासराला ज्यावेळेस लागलेलं आणि जो प्रकार घडला त्यानंतर म्हणजे एकदम धक्काच बसला असेल.
हां,
हा, गेलाच ना त्यातून.
धक्का म्हणजे मी तिकडे गेलोच नाही. जसं ते बघितलं पाय मोडलेलं तसं माझे म्हणजे ते पूर्ण मनस्थितीच खराब झाली, मी तिकडे गेलोच नाही.
होता वासरू.
हा,
मला मेवण्यांचा फोन आला, दाजी तुम्ही अजिबात काय सुद्धा म्हणजे टेन्शन घेऊ नका असं, पण तरी सुद्धा माझं म्हणजे इच्छाच नाही, तिकडे गेलो नाही. कलडोनच्या सर्व म्हणजे
ते म्हणजे अं, तू ते दिवस असे होते की ते म्हणजे अं, त्याचा विचार पण करू शकत नाही तुम्ही.
नाही नाही काही सुद्धा विचार म्हणजे म्हणजे दिमाग म्हणजे काहीच आपलं बंदच झालं, कामच झालं बंद.
हा. अं, दादा, तुमच्या आणि तुमच्या वासराला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी आणि नक्कीच नाव करत राहिले. नाव काय पाडायचं डोक्यात आहे?
धन्यवाद. भारत.
भारत.